आता आक्रमक.
आज पण आहे.
आता सकल हिंदू मोर्चाच्या सुरुवात होणार आहे.
हो, एकदम.
पुढच्या ऑगस्ट महिन्यात सुरुवात करणार. तुमचं नाव देखील आघाडीवर, तुमच्या नेतृत्वाखाली मोर्चे निघणार आहे पुन्हा एकदा.
बघा, असं आहे, आमचं हिंदुत्वादी सरकार आहे, आमचा मूळ अजेंडाच हिंदुत्वाचा आहे आणि हिंदुत्व ह्या विषयावर कुठलीही तडजोड नाही, ही आम्ही पहिल्या दिवसापासून बोलतोय आणि शेवटपर्यंत बोलणार आहे. म्हणून हिंदुत्व ह्या विषयावर राज्यामध्ये जिथे जिथे गरज लागेल तिथे आम्ही सगळे कार्यकर्ते म्हणून, हिंदुत्वादी विचारचे कार्यकर्ते म्हणून रस्त्यावर उतरण्यासाठी कालही तयार होतो आणि उद्याही असणार. म्हणून त्या त्या ते जेव्हा जेव्हा ते ते विषय घडतील, कारण का या जिहाद्यांची काय काय भागामध्ये खूप मस्ती वाढलेली आहे. विशालगड असो किंवा अन्य भागामध्ये लँड जिहाद, लव जिहाद, हे सगळे विषय फार हिंमत वाढलेली आहे. यांना वाटतं 2-4 खासदार निवडून आले म्हणजे काय इथे इस्लामीकरण आणि हिरवीकरण मोठ्या प्रमाणामध्ये राज्यामध्ये करण्याची यांची ताकद वाढली आहे. यांची कमर तोडण्यासाठी आता परत आम्ही रस्त्यावर उतरण्यासाठी सज्ज झालेलो आहे.
सर, एक सवाल है.